Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आपलं व्यक्तिमत्व घडतं इथे. आपले विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा जपणारे जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमच्याकडे नवनवीन शूटिंग शर्टिंग साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन वेअर्स, सहावार साडी, नऊवार साडी, हँडलूम, स्वेटर असं सर्व काही जय बालाजी कलेक्शनच्या भव्य दालनात योग्य दरात उपलब्ध. सण उत्सव जवळच आलेत तर मग आजच भेट द्या जय बालाजी कलेक्शन ओतूर. आमचा पत्ता नवीन एस टी स्टँड जवळच, ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. प्रोप्रायटर अक्षय शेठ डुमरे पाटील, जय बालाजी कलेक्शन ओतूर. संपर्क शहाऐंशी शून्य शून्य सत्याहत्तर एकोणचाळीस सत्याऐंशी.
जुन्नर तालुक्यातील आळेफाटा पोलीस स्टेशन हद्दीतील कोळवाडी परिसरातून विद्युत प्रवाहाच्या अल्युमिनियम तारा व विद्युत रोहित्रातील तांब्याच्या तारा चोरी झाल्याची फिर्याद आळेफाटा पोलिसात दाखल झाल्यानंतर आळेफाटा पोलिसांनी तपासाची चक्रे योग्य दिशेने फिरवत अभिजित वाघ राहणार मांजरवाडी, सूरज विश्वासराव राहणार थोरांदळे, सोहम गोसावी राहणार खोडद, अजय भालेराव राहणार खोडद व दोन विधी संघर्षित बालक यांना ताब्यात घेऊन खाकी वर्दीचा हिसका दाखवला असता त्यांनी सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना जुन्नर न्यायालयात हजर केले असता पाच दिवसांची पोलीस कस्टडी मिळाली असल्याची माहिती आळेफाटा पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी रवींद्र चौधर यांच्या सूचनेनुसार आळेफाटा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पन्हाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रा डुमरे, पोलीस हवालदार विनोद गायकवाड, भीमा लोंढे, पंकज पारखे, अमित पोळ, अमित माळुंजे, नवीन अरगडे, महे गणेश जगताप, ओंकार खुने, सचिन कोबल, गणेश सपकाळ यांनी केली आहे. याच बातमीचा जुन्नर तालुक्यातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.
माननीय पोलीस अधीक्षक श्री पंकज देशमुख सर आणि अपर पोलीस अधीक्षक श्री रमेश चोपडे सर व S D P O Chaudhar sir यांच्या मार्गदर्शनामध्ये आळेफाटा पोलिसांनी दोन दिवसापूर्वी चार आरोपी अटक केलेले होते. त्यांच्याकडून चोरीचा, इलेक्ट्रिक वायर चोरीचा आणि कॉपर वायर चोरीचे माल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून आतापर्यंत एकूण चार गुन्हे ओपन करण्यात आले असून त्यामध्ये पाच लाख त्र्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयाचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.